नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kay Bee बायोमधून ईश्वर जाधव आणि आज आपण आलेलो आहे जालना जिल्ह्यातील खंडाळा या गावामध्ये. आपल्या बरोबर आहेत युवा प्रगतशील शेतकरी विकास सोनवणे सर. तर त्यांना आपलं Viro Raze जे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि कशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत आपल्याला, हे आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. सर, पहिल्यांदा तुमची माहिती सांगा आम्हाला.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. मी विकास लक्ष्मण सोनवणे, खंडाळा गावचा रहिवासी.
सर, आपला मोबाईल नंबर सांगा.
9834063337.
आपल्याला सर कसे रिझल्ट आले आणि आपल्या मिरचीवर काय प्रॉब्लेम होता ते पहिल्यांदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
आमची ही मिरची जी आहे ही 23 एप्रिलला लागवड केलेली आहे आम्ही, पण वातावरण जास्त टेम्परेचर असल्यामुळे आणि सुटेबल वातावरण नसल्यामुळे मिरची थोडी याच्यामध्ये गेली होती, स्ट्रेसमध्ये. आता हा जो प्लॉट आहे हा आता 2 महिन्याचा कंप्लीट झालेला आहे ह्या 23 तारखेला. तर याचे जे नवीन जे फुटवे आहे तर हे थोडे आखडलेले निघत होते, त्याच्यावरती व्हायरसचं प्रमाण आम्हाला थोड्या प्रमाणामध्ये दिसू लागलं होतं नवीन फुटव्यावरती. तर त्याच्यानंतर आम्ही याच्यावरती व्हायरोरेजच्या 2 स्प्रे घेतलेले, एका पाठीमागे एक, Viro Raze आणि Nova Zyme. तर त्या फवारणीमुळे आम्हाला व्यवस्थित रिझल्ट आलेला आहे आणि झाडांचे फुटवे वगैरे फ्लावरिंग वगैरे व्यवस्थित झालेली आहे.
बरं, आणि ते नवीन येणारे फुटवे कसे जाणवले तुम्हाला?
नवीन येणारे फुटवे एकदम क्लिअर आहे, त्याच्यावरती कोणतंच म्हणजे असे कीटक वगैरे काही नाही आहे.
ठीक आहे, तर तुम्ही आता इतर शेतकरी बांधवांना काय सांगणार आमच्या प्रोडक्ट विषयी?
सर्व शेतकरी बांधवांनी हीच विनंती आहे की सर्वांनी व्हायरोरेजची फवारणी घ्या, त्याच्यासोबत Nova Zyme तुम्ही घेऊ शकता आणि बॅलन्स स्टिक याचे खूप रिझल्ट आहे स्टिकरमध्ये.
ठीक आहे, thank you.